सो किरीम बीचवरती होतो, आता किरीम केव्जवरती आलोय आणि हा सनसेट आहे समोर. कुठे नाही गेलात ना गोव्याला एकदा तरी या. आणि फक्त दारू पियायला, बेवडेगिरी, जातीन करायला नाही, तर रिअल गोवा पाहायला या.
गोव्यातला हा हिडन फोर्ट आहे जे तुम्हाला सर्वांना माहिती नसेल, तो मी या व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न करतोय. आणि या फोर्टमध्ये रेस्टॉरंटसुद्धा आहे, तुम्ही इथे बसून मस्तपैकी चिल करू शकता. तर व्हिडिओ पूर्ण पहा.
तुला मी सांगतो ना.
सो या फोर्टमध्ये एक रेस्टॉरंट आहे, तिथून इतका सुपर व्ह्यू येतो ना, लाईक आपल्याला गोवा पूर्ण प्रॉपर दिसतं. आणि बघा तुम्ही, मजा येईल तुम्हाला. सो ऑल राईट, तुम्हाला जसं मी बोललो होतो काल, सॉरी आज सकाळी, सकाळी आपला ड्रोन शूट झाल्यानंतर थोडंसं आम्ही झोपलो, म्हणजे थोडंसं रेस्ट केलं, कारण की आपलं काहीच हे नव्हतं झालं, लाईक बॉडीला आरामच नव्हता. सो आता आम्ही बीच फिरायला जातोय आणि या बीचमध्ये म्हणजे असं असे काहीतरी बीच दाखवणार आहे जिथे थोडं लेस क्राऊडेड असेल आणि नीट अँड क्लीन तर असतातच गोव्याचे बीच. आणि बाकी तिथे गेल्यावरती आपण अनुभवूया एक एक बीच, म्हणजे 5 ते 6 बीच या व्हिडिओमध्ये कव्हर होणार आहेत. त्यानंतर थोडंसं नाईट लाईफ असेल, त्यानंतरला बघूया. व्हिडिओ बघा, पूर्ण समजेल तुम्हाला आपण कुठे जातो.
हा आजोबा देऊळ आहे.
आजोबा,
हा, आणि तो आजोबा आहे ना, तो इथला राखणदार आहे.
अच्छा,
आणि एक आजोबा आहे तो केरीला आहे. आता तिथं आम्ही जाणार आहे केरीला.
तर आपल्याला सांगत होता गोवामध्ये बरेचसे असे मंदिरं आहेत जिथे राखणदार असं म्हटलं जातं आणि त्या मंदिरांच्या देवांना आजोबा असं म्हटलं जातं. आणि गोवामध्ये आपण जिथे फिरणार आहोत ते नॉर्थ साईड आहे, तिथे लेस क्राऊडेड असतात, म्हणजे कोणी जास्त नसतं. इथे तुम्हाला पीसफुली फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करता येऊ शकतं आणि इथे बरेचसे हिस्टॉरिकल प्लेससुद्धा आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण तेच कव्हर करणार आहोत.
तर मी तुला तो पूल दाखवत होता ना, तिथं काढायला पाहिजे तो इथून ड्रोन सोडून तिथं काढायला लागतो.
हा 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 हा, अच्छा, म्हणजे आपण
अश्विन बीचच्या इथे एक अशी प्लेस आहे जिथे आपल्याला एक पूल दिसेल. त्या पूलवरती प्री वेडिंग शूट पण होऊ शकतं आणि फोटोशूट, व्हिडिओ शूट ड्रोननी खूप सुंदर येतात. तेच मला हा तुषार सांगत होता.
आता तरी वेदर एवढा चांगला आहे की आपल्याला हार्श ऊनचे चटके नाही लागत आहेत. जेव्हा 1-2 वाजतील किंवा त्याच्याहून जास्त 2 ते 3 वाजता हालत खराब होणार आहे, म्हणजे लाईक थोडंसं आपल्याला चटके बिटके भेटतील उन्हाचे काय.
हो,
आणि मे महिन्यात तर जास्तच असतात.
गार्डन आहे, गार्डन वरून तो खाली गेला ना, अरे लय जबरदस्त हे आहे प्लेस व्हिज्युअल साठी.
हा प्लेस, अच्छा. आणि म्हणजे काही काही लोक बोलतात की गोवा म्हणजे लाईक टुरिस्ट जास्त असतात, पण आपण जे बीच दाखवतोय व्हिडिओमध्ये ते बीच असतील एकदम लेस क्राऊडेड, राईट?
हा हा हा, लेस क्राऊडेड.
हा,
आणि हे आता काय आहे, पूर्ण इंडियामध्ये लोकांचं असं आहे की कलांगूट बागात, पण कलांगूट बागात हे फक्त तिथं जात्रा असते, तिथं तुला गोवाचा कोर भेटणार नाही.
हा जत्रा, हो हो बरोबर. अच्छा हा
तुला गोवाचा कोर पाहिजे तर डायरेक्ट नॉर्थला जायला पाहिजे, नाही तर डायरेक्ट साऊथला यायला पाहिजे.
ओके.
तर तुला गोवाचा क्राऊड हे आमचा कोर भेटणार, experience, pure Experience भेटणार.
Core experience, pure experience.
तुम्ही जर कोकणातले असाल ना तर तुम्हाला गोवाची हवा जी आहे ती थोडीशी सारखीच वाटेल कोकणासारखी, बट ह्यामध्ये थोडी एक वेगळी पण फिलिंग होती. आणि खरंच इथला एक्सपिरियन्स खूप मस्त आहे. आपल्याला असे नजारे दिसतात की आपण ते कोकणामध्ये नाही पाहिलेत कधी, आणि बीच टच रोड आणि बरंच काही.
केरी बीचची स्पेशालिटी काय आहे?
केरी बीचची स्पेशालिटी, तिथं तुला केव भेटणार, तिथं आजोबाचं मंदिर आहे.
ओके ओके.
आणि जो स्विमर आहे ना, सर्फिंग करणार, सर्फिंग, तर केरीला चांगला आहे, कारण त्याला तुला असं डीप आहे, वेव पण चांगले येतात.
हा ते सगळं तिथे भेटेल. ओके. अच्छा, आणि वेव पण चांगले येतात. हा राईट, डीप असल्यामुळे बस.
पण ज्याला स्विमिंग येत नाही त्याने तिथं जायचंच नाही, तो बुडून मारणार.
अच्छा भाई, रिक्स लेना नहीं.
सो आता आपण पहिलं तेरेखोल फोर्टवरती जाणार आहोत, जे सावंतवाडीच्या खालच्या बागेला म्हणजे नॉर्थ साईडला, एकदम नॉर्थ गोव्याचा वरचा टोक. आणि सेकंड प्लेसला जाणार आहोत कॅरी बीचला. पण इथे जाताना आपल्याला खूप मोठे मंदिरं आणि गोव्यातले मंदिर ना खरंच खूप वेगवेगळ्या कलरचे आणि खूप मोठे मंदिरं असतात. म्हणजे आपल्या कोकणात इतकं मोठं मंदिर मी नाही पाहिलं होतं अजूनपर्यंत. तेरेखोल फोर्टला जाताना आपल्याला जेट्टीने पार करावं लागतं, पण इथे जाताना आपल्याला रोड टचच इतकं मोठं समुद्राचं एक हे लागतं, संगम, नदी आणि समुद्राचा संगम पाहायला मिळतो. सो आम्ही फेरीसाठी थांबलो आहे. आता तिथून निघाली आहे फेरी आणि तिथून येईल इथे, तेव्हा आपण जाणार. आणि ह्या साईडला तो फोर्ट आहे आणि तिथे चर्चसुद्धा आहे छोटा. सो तेही तुम्हाला एक्सप्लोअर करीन, तेही तुम्हाला दाखवीन. आणि इथे लेस क्राऊड आहे, काहीच क्राऊड नाही, बेस्ट आहे यार. लाईक तुम्हाला निवांत गोवा पाहिजे तर ही सिरीज पूर्ण बघा. फेरीतून जर तुम्ही बाईकने जाताय तर तुमच्याकडून चार्ज नाही घेणार, बट फोर व्हीलरनी गेलात तर तुमच्याकडून चार्ज घेतील. आणि इथून हा वेगळाच नजारा होता, आपल्याला क्लिअरली पाण्यातले मासेसुद्धा दिसत होते आणि भारी एक्सपिरियन्स होता खरं बोललो तर, खूप मजा आली.
सो आता मी ज्या बोटीने आलो तो आहे गोव्याचा टॉपचा नॉर्थ साईडचा गोवा. आणि इथून आम्ही फोर्टला जाऊया, फोर्ट बघूया आणि ड्रोन उडवूया. ड्रोन शॉट्स खूप सुपर येतील.
विवांता, ताज विवांताने चालवायला घेतला आहे.
हा, अच्छा अच्छा अच्छा.
म्हणजे आता काय, आता इथं लोक राहायला येतात.
हा,
हा, आणि हे त्याचं ओपनिंग आहे. हे बघ, हे त्याचं पुढचं साईड आहे तेरेखोलचे.
अच्छा. हेरिटेज हॉटेल, पार्किंग हॉटेल पण आहे. हा,
हा, हॉटेलच आहे ना ताजचं. तुला मी सांगतो ना.
सो या लाईक या फोर्टमध्ये एक रेस्टॉरंट आहे, तिथून इतका सुपर व्ह्यू येतो ना, लाईक आपल्याला गोवा पूर्ण प्रॉपर दिसतं. आणि बघा तुम्ही, मजा येईल तुम्हाला.
महाराष्ट्रात गोवा बॉर्डरवर तेरेखोल नावाचा एक अनोखा किल्ला आहे. हा ज्या गावात आहे ते गाव महाराष्ट्रात आहे, पण किल्ला मात्र गोव्याच्या राज्यात आहे. कसं मी तुम्हाला सांगतो. मालवण आणि पणजी कोस्टल रोडवरच तेरेखोल गाव आहे. मालवणपासून 60 अंतर तर पणजीहून 40 किलोमीटर. आणि हा किल्ला आहे ना गोवा राज्यात येतो. गोवा सरकारने या किल्ल्याचं रूपांतर आलिशान हॉटेलमध्ये केलं आहे. या किल्ल्यावरून समुद्राचे अतिशय विहंगम दृश्य पाहायला मिळतात. मी तुम्हाला दाखवतो. 1794मध्ये हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात होता, मात्र पोर्तुगीजांनी पुन्हा हा किल्ला जिंकून घेतला. हा किल्ला छोटासा असला तरी आसपासचा परिसर अतिशय सुंदर आहे. जर तुम्ही नॉर्थ गोव्याला आलात तर तेरेखोल किल्ल्यावरती नक्की भेट द्या. तुम्हालाही हा किल्ला खरंच आवडेल आणि इथलं सुंदर दृश्यसुद्धा.
बघ, ज्यूसमध्ये काय मागव,
लाईम सोडाच घेऊ.
दुसरं काय आहे?
पिऊ आणि
हां चालेल, ज्यूस. मी हे ट्राय करतोय, Terekhol fort delight.
Delight हा स्पेशल आहे इथला.
Okay, non alcohol, cool.
So या रेस्टॉरंटमध्ये तुम्हाला फूडसुद्धा अवेलेबल आहे आणि कोल्ड्रिंकसुद्धा अवेलेबल आहे. आम्ही इथे non alcoholic Terekhol delight special drink मागवली आणि तुम्ही गेलात ना इथे तर हे नक्की ट्राय करा, खूप परफेक्ट होतं.
Thank you so much.
काय वा, thank you.
या ड्रिंकची कॉस्ट होती 200, बट जो व्ह्यू होता ना ते वर्थ होतं 200साठी आणि जो वाईब तिथे भेटलं होतं ना ते एकदम परफेक्ट होतं. बाकी इथून तुम्ही फूड ट्राय नका करू, फूड थोडंसं एक्सपेन्सिव्ह आहे, बट टेस्ट मला नाही माहिती.
सो इथलं जे फूड होतं ना, लाईक आम्ही फूड नाही ट्राय केलं, फूड थोडंसं आहे एक्सपेन्सिव्ह, बट आम्ही मॉकटेल ट्राय केलं ना, हां सुपर्ब होतं.
मॉकटेल
तुम्ही जर इथे आलात तर you should definitely try.
आणि स्पेशलिस्ट आहे इथं, इथला स्पेशल आहे.
हां, स्पेशल आहे ते.
गोव्याचे जेवढे पण रूट्स आहेत ना, ते एकदम सुपर्ब आहेत. आणि गोव्यातली मेन म्हणजे माणसं आहेत ना जी स्थायिक, ती लय चांगली आहेत, लय चांगली आहेत.
राईट.
म्हणजे त्या आपण जरी विसरलो काय झाला तरी आपण त्यांना बोलू शकतो, ते हेल्प करतील. आणि सेकंड थिंग म्हणजे हा एक गोवा हा सुपर एकदम वेगळा एक्सपिरियन्स आहे लाईफमध्ये. तुम्ही कुठे नाही गेलात ना गोव्याला एकदा तरी या. आणि फक्त दारू पियायला, बेवडेगिरी, धतिंग करायला नाही, तर रिअल गोवा पाहायला या. माझ्या मते तर हे मला पाहिजे हा चांगलं असं वाटतं.
सो आम्ही परत तेरिकोलवरून गोव्याच्या ठिकाणी गेलो आणि इथे क्वेरिम बीच आहे. इथे तुम्हाला हा बीच एकदम कोणीच तुम्हाला दिसणार नाही या बीचच्या इथे. फक्त दोघं तिघं दिसतील रशियन्स, ते पण वर्कआउट करताना, जॉगिंग करताना, बाकी तुम्हाला कोणीही मिळणार नाही. तुम्ही इथे पीसफुली शांत बसून सनसेट, सनरेज पाहू शकता आणि एकदम मस्त बीच आहे हा.
जर तुम्ही केरी बीचला आलात ना तर तुम्हाला इथे मंदिर आहे, आजोबाचं मंदिर असं म्हटलं जातं. इथे शिवपिंडसारखंच आहे आणि वरती मंदिराच्या गाभाऱ्यात तुम्ही पाहिलं तर तुम्हाला बरेच आपले देवी देवता पाहायला मिळतील बॅकग्राऊंडमध्ये.
सो क्वेरिम बीचच्या पुढेच कॅरी बीच आहे, तिथे तुम्हाला मंदिरं पाहायला मिळतील आणि हे मोठमोठे दगडं पाहायला मिळतील. त्याच्याच पुढे एक अशी केव्ज आहे जी खूप फेमस आहे इंस्टाग्रामवरती, ती मी तुम्हाला दाखवतो आज.
सो मी आलो आहे केव्सच्या इथे आणि इथे आपण ड्रोन उडवूया. साठ.
सो ड्रोन तर उडवला, पण हवा असल्यामुळे आम्ही त्याला लगेच खाली बोलवलं.
सो किरीम बीचवरती होतो, आता किरीम केव्सवरती आलो आहे आणि हा सनसेट आहे समोर, एकदम सुपर्ब. सो अशी एक केव्ज आहे, इथे एक आहे, त्यानंतरला तुम्ही इथे सुद्धा शूट करू शकता. दोन केव्ज आहेत.
आणि जर तुम्ही या केव्सच्या इथे येत असाल ना तर संध्याकाळी या, कारण की इथला सनसेट एकदम मस्त आहे आणि फोटोज काढण्यासाठी चांगला असेल. दुपारी आलात तर तुमचे फोटोज खराब येतील. सो हे डोक्यात ठेवा. आणि नेक्स्ट आम्ही कलंबूड बीचला जाणार आहोत आणि जाता जाता आम्हाला ॲक्सिडेंट पाहायला मिळालं, तर आम्ही गाडी एकदम स्लो चालवत होतो. तर नेक्स्ट व्हिडिओ असेल कलंबूड बीचच्या इथले सगळं. So stay tune.